श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते आहे. तर पौष्टिक आहारमध्ये हे डेटॉक्स पाणी बनवते आहे, डेटॉक्स वॉटर. हा एक जग भरून पाणी घेतलं आहे, त्यात एक छोटा लिंबू कापून टाकला आहे, पुदिना टाकला आहे, छान असा हिरवागार पुदिना आहे, त्याची 7-8 पानं टाकली आहेत आणि कापलेली काकडी ह्या पाण्यामध्ये भिजत घातली आहे. हे पाणी रात्रभर भिजत घातलं आहे. सकाळी उठून हे पाणी गाळून पिऊ शकता. हे पाणी ठेवलं रात्रभर भिजत, सकाळी उठून हे पाणी प्यायचं. तुम्ही 1 तासात प्या, 2 तासात प्या. रात्री केलेलं पाणी सकाळी प्यायचं. पुन्हा सकाळी ताजं बनवून ताजं डेटॉक्स तयार करून ते पाणी संध्याकाळी प्यायचं. असं हे पाणी पोटाचे विकार कमी करतो आणि वजन कमी करण्यास खूप लवकर मदत होते. श्री स्वामी समर्थ.